नमस्कार. आम्ही अ, तीन गेल्या तीन वर्षापासून हा प्रोजेक्ट चालू केलेला आहे. त्याचं नाव Pet shelter foundation आहे. आम्ही मुक्या प्राण्यांचा अ, जिथे ॲक्सिडेंट होतो तिथून आम्ही त्याला रेस्क्यू करून ह्या ठिकाणी आणत आहोत. आम्ही काही वर्षापूर्वी अ, पावसाळ्याच्या दिवशी एक अ, मांजरीने पिल्ले दिले होते आमच्या घरी, पण तिला अ, एका स्किन प्रॉब्लेम झाल्यामुळे त्या मांजरीची अ, पिल्लां पिल्लांनाही झाला होता ते स्किन प्रॉब्लेम. त्याच्यामुळं आम्ही अ, त्या ज्या घरात पिल्ले दिले ते त्या घरच्यांनी त्या मांजरीला आणि तिच्या पिल्लांना बाहेर काढलं. व तेच आम्ही लक्षात घेऊन अ, काही दिवस आम्ही असा विचार केला की ह्या ह्या कुत्र्यांची इतकी मांजरीची व कुत्र्याची इतकी फजिती होत आहे, तर असाच विचार करून आम- अ, मी अ, सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेलो त्या पिल्लांना. व तिथे त्यांना अ, एक योग्य तो उपचार केला आम्ही त्या अ, पिल्लांवर. त्या डॉक्टरनी आणि त्यांनी आम्हाला मदत केली एकदम व्यवस्थित. मग आम्ही त्यांना ठेवण्यासाठी जागा अ, शोधत होतो, पण काय जागा मिळाली नाही. मग मी अ, स्वतः आमच्या बार्शी नाक्याच्या घरी तिथं त्या अ, तीन ते चार मांजरीच्या पिल्लांना अ, ठेवलं, पण काही दिवसांनी ते अ, मरण पावले. हाच विचार अ, मनात घेऊन मी अ, असा विचार केला की अ, ह्याच मांजरीच्या पिल्लांना किंवा कुत्र्याच्या पिल्लांना अ, इतका त्रास होत आहे, त्यांना कोण मदत करत नाही. त्याच्यामुळं आम्ही अ, आम्ही आधी ग्रुप होता तर दोन फक्त दोघं जण काम करायचं होतं आम्ही. आता पेट शेल्टर फाउंडेशनला मोठं स्वरूप आलेलं आहे. आणि काही दिवसापूर्वी आपल्या बीड शहरामध्ये बार्शी नाका या ठिकाणी अ, असा विषय झाला होता, एका माणसाने गाय चरत होती त्याच्या शेतात, तर ती शेतात चरू नये म्हणून त्याच्यावर ॲसिड टाकलं होतं त्या अ, माणसाने. इतके असल्या दुर्दैवी घटना ह्या बीड शहरामध्ये होत आहेत. कोण कुणाचंच लक्ष नाही तिथे. त्या गाई गाईची इतकी गंभीर परिस्थिती होती होती. आम्ही तिथे सर्वच पेट शेल्टर फाउंडेशनला अ, कळताच आम्ही तिथे जाऊन त्या गाईची एकदम अ, तिला पकडून एकदम व्यवस्थितपणे ट्रीटमेंट केली. आज ती गाय एकदम ठीक आहे, एकदम व्यवस्थित, एकदम अ, चांगल्या कंडिशनमध्ये आहे. आमचं सर्वांना एकच अ, म्हणणं आहे की असे कृत्य करण्यापेक्षा थोडा विचार केला तर अ, बरं होईल. अ, त्यांनाही जीव आहे, त्यांना लागलं मारलं तर लागतंय, हे सर्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. पेट शेल्टर फाउंडेशनला कॉल आला व आम्ही सर्वच तिथं अ, यशराजच्या तिथे एकदम भरधाव वेगात कार आली होती आणि तिने अ, दोन तीन गायींना एकदम चिरडलं होतं. अक्षरशः त्या त्या गाईच्या पोटातून तिचे सगळे आतडे बाहेर आले होते. अशी दुर्दैवी घटना आपल्या बीडमध्ये घडली घडली होती. आणि आम्ही त्या अ, दोन गायीला तर वाचू शकलो नाहीत, पण आम्ही त्यातली एक एक गाय आमच्यापाशी आहे, तिची आम्ही एकदम व्यवस्थितपणे तिला खाय खायला एकदम आता एकदम रिकवर झालेली आहे ती गाय. ह्या ठिकाणी आपण अ, फक्त जखमी झालेले प्राणीच इथे उपचारासाठी आणतो आणि अ, जर त्या आम्ही त्या कॉल आला तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन जर त्याची कंडिशन फारच खराब असेल तर आम्ही अ, शेल्टरला आणण्याचा अ, प्रयत्न करतो त्याला. आणि जर अ, तिथेच जर थोडे जखम असेल तर आम्ही त्या तिथल्या तिथेच त्याला नीट करून तिथल्या जागेवरच सोडून देतो. आणि जर त्या जर जास्त जखम असेल तर आम्हाला इथे Pet shelter foundation या ठिकाणी आणून आम्ही त्याचे योग्य ते ट्रीटमेंट करून त्याला आठ पंधरा दिवस ठेवून त्याला ज्या जागेवरून आणला आहे त्याच ठिकाणी सोडत आहोत आम्ही. आम्ही काही दिवसापूर्वी एक असा कॉल आला होता की एक टावरवर जे मांजा असतात ना, मांजे मांजाच्या ह्याच्यात एक घार फसलेली आहे. आम्ही तिथे स्वतः जाऊन त्या तिथे जाऊन पाहिलं असता ती वरच्या ठिकाणी अडकलेली होती. खूप तिला त्रास होत होता, सगळे तिचे शरीर कापलेलं होतं. आम्ही तिथे स्वतः डॉक्टरची टीम आणि आम्ही सर्व जाऊन त्या घारीला काढलं आणि तिला घेऊन आम्ही खाली आलो. तर फारच एकदम तिची कंडिशन खूपच खराब होती. आम्ही त्या एकदम व्यवस्थित तिचा उपचार केला त्या घारीचा आणि तिला आम्ही आमच्या शेल्टरला घेऊन एकदम व्यवस्थितपणे ट्रीटमेंट देऊन आज त्या घारीला आम्ही निसर्गाच्या सानिध्यात सोडलेलं आहे. कृपया करून वीस ते पंचवीस जण आहेत, त्यांच्या एकदम आम्ही हे फाउंडेशन चालवण्यासाठी एकदम व्यवस्थितपणे त्यांना ड्युट्या दिलेल्या आहेत. सकाळी पाच जण, दुपारी पाच जण आणि संध्याकाळी पाच जण असे हे पाच पाच जण मिळून हे सर्व शेल्टरचे काम, त्यांना खाऊ घालणे, प्राण्यांना खाऊ घालणे, त्यांना खाद्यामध्ये आम्ही त्यांना पेडिग्री चारतो किंवा दही भात असेल दही भात दही भातही चारतो. अशा प्रकारे आम्ही आता जर स्वच्छतेचं काम असेल तर आम्ही सर्वच पेट शेल्टर फाउंडेशनचे टीम ह्या परिसर स्वच्छ करण्यासाठी आम्ही सर्वच मदत करतो. असा असा आमचा रोजचा कार्यक्रम आहे आणि हे सर्व चालू आहे ते एकदम निस्वार्थपणे, कुणालाही ते पगार नाही किंवा कशाचीच अपेक्षा नाही. हे सर्व प्राणी मित्र आहेत, ॲनिमल लवर आहेत. हे अशा प्रकारे आमचे दोघांपासून हा ग्रुप आज एवढा मोठा त्याला स्वरूप आलेला आहे.
बस.
व जिथेही कुठे ॲक्सिडेंट होतो प्राण्याचा तिथून आम्हाला कॉल येतो. आमची त्या ठिकाणी एकदम तात्काळमध्ये आमची सर्व डॉक्टरची टीम व रेस्क्यू टीम सर्वच दाखल होऊन आम्ही त्या मांजरीचा किंवा कुत्र्याचा, गाईचा, इतर कोणताही प्राणी असो आम्ही एकदम व्यवस्थितपणे त्यांची ट्रीटमेंट एकदम व्यवस्थित करतो. आणि त्याला जर शेल्टरची गरज असेल तर आम्ही आमच्या इथेही घेऊन येतो पेट शेल्टर फाउंडेशनच्या ठिकाणी. कबाड गल्लीमधून आम्हाला काही दिवसापूर्वी कॉल आला होता, तर त्या ठिकाणी आम्ही जाऊन पाहिलं असता त्या डॉगची इतकी खराब कंडिशन होती, त्याचे पुढचे पाय दोन्हीही तुटलेले होते. एका भरधाव वेगात आलेल्या गाडी गाडीवाल्याने त्याच्या दोन्ही पुढच्या पायाहून गाडी घातली होती आणि त्याचे पाय पूर्ण पूर्णपणे तुटलेले होते. आम्ही त्या ठिकाणाहून त्याला रेस्क्यू केलं आणि आपल्या पेट शेल्टर फाउंडेशनला इथे आणलं व त्याची ट्रीटमेंट आम्ही एकदम व्यवस्थितपणे केलेली आहे. त्याला आम्ही आमच्याकडे रॉड लावण्याची आमची व्यवस्था नव्हती, म्हणून आम्ही त्याला बांबूच्या काड्या लावून त्याला आज आम्ही एकदम व्यवस्थितपणे तो एकदम चालू शकतोय आज. अ, जर एका ठिकाणी जर ऍक्सिडेंट झाला, जर कुत्र्याचा असो किंवा कशाचाही असो, जर कुत्र्याचा ऍक्सिडेंट झाला असेल तर त्याला कमीत कमी चारशे ते पाचशे रुपये जागेवर खर्च लागतो त्याला. आणि आम्ही हे सर्व आमचे पेट शेल्टरचे फाउंडेशनचे जे सदस्य आहेत त्यांच्याकडून आम्ही कॉन्ट्री करून घेत आहोत. आणि कृपया आम- आमची एक विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे, अ, आम्हाला आता जर मोठा खर्च असेल तर आम्हाला तो खर्च झेपवत नाही, त्याच्यासाठी आम्हाला मदतीची गरज आहे. आम्हाला अ, विनंती आहे आमची पेट शेल्टर फाउंडेशनच्या वतीने, आम्हाला मदतीचा काही कशाही स्वरूपात मेडिसिन असेल अ, किंवा त्या पशुखाद्य असेल, हे आम्हाला जे जे तुम्ही देताल ते आम्ही मान्य करून आम्ही एकदम व्यवस्थितपणे त्यांची अ, खाण्याची व्यवस्था करू आणि त्यांची ट्रीटमेंटची व्यवस्था करू, हीच आमची विनंती आहे.
पेडिग्री. गाईला किती लागते?
गाय एक जर समजा जर एक गाय अ, जास्तच जखमी असेल, तिला त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ती पडलेली आहे त्या ठिकाणी आम्ही कमीत कमी तिला अ, दोन दोन हजार तरी कमीत कमी तिला जर जास्त असेल जखम तर तिला दोन हजार रुपये तरी लागतात. जर आणि जर आणि तिथून जर ती ह्या ठिकाणी आणायची असेल तर त्या त्याचं रिक्षा भाडं आलं, कमीत कमी त्या गाईचं पूर्ण खर्च जो आहे तो अ, तीन हजारापर्यंत आहे. काही दिवसापूर्वी आपला अ, आम्हाला नगरपालिकेने ही जागा दिलेली आहे, ओपन स्पेस नगरपालिकेचा, आणि तिथेच आम्ही अ, हा एक छोटा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. ह्या ठिकाणी आम्हाला आमचे मार्गदर्शक अ, आमचे सर त्यांनी आम्हाला हे शेल्टर उभारण्यात अ, खूपच मोलाचं वाटा आहे त्यांचा, आणि जे डोनर्स आहेत त्यांनी पण आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. त्याच्यामुळे हे आज अ, मुक्या प्राण्यांचं एक घर इथे आपण अ, बीड शहरामध्ये तयार केलेलं आहे. अ, कृपया करून आम्ही अ, अशाच अ, जर आमची खूप मोठ्या इच्छा आहेत, आम्ही इथे अ, मु- जे भटकंती प्राणी आहेत ज्यांना कोण नाही त्यां- त्यांना त्यांच्यासाठी हे pet shelter foundation आहे. आम्ही त्यांना एक्सरे मशीन किंवा सोनोग्राफीच्या अशा अ, वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन आम्ही इथे आणण्याचे आमचे स्वप्न आहे आणि ते ते सर्व जे आहे ते आम्ही सर्व निशुल्कपणे आम्ही अ, ते करणार आहोत.